मानेल तरीच अनन्य भावे, सत्पुरुषाशी शरण जावे, शरण गेलिया त्यजावे दूरी अविश्वासा. समर्थ म्हणतात मानेल तरीच, म्हणजे जर तुम्हाला मानवणार असेल तरच तुम्ही हा उपाय करा. कुठला उपाय? तर एखाद्या सत्पुरुषाला तुम्ही शरण जा, सद्गुरूंना शरण जा आणि एकदा शरण गेलात की त्यांच्यावरती अविश्वास ठेवू नका. एकदा शरण जाण्याआधी तुम्ही गुरूंची परीक्षा जरूर घ्या. आपलं शास्त्र हे जसं सद्गुरू शिष्याची परीक्षा घेतात तसं शिष्याला सुद्धा सद्गुरूची परीक्षा घ्यायची परवानगी देतं. पण एकदा तुम्ही त्यांना सद्गुरू म्हणून स्वीकारलं, एकदा तुम्ही त्यांना शरण गेलात की त्यजावे, त्याग करायचा तर कसला? अविश्वासाचा. आपल्या गुरूंवरती पूर्ण विश्वास ठेवून ते जे सांगतील त्या गोष्टीचं पालन नंतर करायचं. हा शास्त्रमार्ग समर्थांनी या ओवीमध्ये सांगितला. जय जय रघुवीर समर्थ.